स्वामी समर्थ.
गवारीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी बिडाच्या तव्यामध्ये तेल गरम केले आहे. त्यामध्ये टाकलं 1 चमचा जिरे. जिरे छान फुलले की यामध्ये टाकूया 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या. हे सगळं आपल्याला तेलामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेली गवार टाकते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. गवार लवकर शिजण्यासाठी ह्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊन ह्यावरती ठेवूया आपण 5 मिनिटं झाकण, म्हणजे वाफेवरती गवार छान शिजते. 5 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता गवार छान शिजलेली आहे. आता फास्ट गॅसवरती अजून 5 मिनिटं आपल्याला ही छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून दगडी खलबत्ता, वाटी किंवा तांब्याने तुम्ही हे असं स्मॅश करू शकता. तयार आहे आपला मस्त असा झणझणीत गवारीचा ठेचा. आता आपण ह्याच तव्यामध्ये बटाट्याची भाजी करूया. तर इथे मी तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या अशा ठेचून, त्याचबरोबर हिरव्या मिरचीचे असे लांब तुकडे करून टाकले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता. आणि 2 मोठे कांदे मीडियम बारीक चिरलेले. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी ह्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये टाकूया आपण हळद. हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद शेवटी टाकायची, आधीच टाकली तर ती जळते किंवा करपते. आता हे सगळ्या बटाट्याच्या फोडी फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं. 2 मिनटं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शेवटी आपल्याला ओलं खोबरं घालून मस्त गरमागरम सर्व करायचे आहे. आता आपण पाहूया फोडणीचं वरण. ते इथे मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं आहे अर्धा चमचा जिरे. जिरे छान फुलले की यामध्ये टाकूया 2 ते 3 लसूण पाकळ्या ठेचून. लसूण पाकळ्या ठेचून टाकल्यामुळे चव खूप छान येते. त्यानंतर टाकूया हिरव्या मिरचीचे तुकडे आणि अर्धा चमचा हिंग. हे सगळं व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे उकडून घेतलेली, चमच्याने घोटून घेतलेली डाळ ह्यामध्ये टाकते. थोडंसं हळद टाकायची आहे, बेताचं पाणी टाकायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यावरती आपण ठेवूया झाकण. 10 मिनटं डाळ छान उकळून घ्यायची आणि पाहू शकता मस्त उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ आणि ओलं खोबरं. पुन्हा 5 मिनटं आपल्याला डाळ छान शिजवून घ्यायची आहे आणि तयार आहे मातीच्या भांड्यामधलं मस्त चविष्ट असं फोडणीचं वरण. आता आपण पाहूया वांग्याचे भरीत. तर इथे मी बिडाच्या तव्यामध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं अर्धा चमचा जिरे आणि एक छोटा कांदा बारीक चिरलेला.
कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये टाकूया 2 ते 3 लसूण ठेचून आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला. त्याचबरोबर ह्यामध्ये टाकते मी घरगुती लाल तिखट आणि हळद. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून ह्यावरती ठेवायचे 5 मिनटं झाकण, म्हणजे टोमॅटो छान मऊसूर शिजतो. पाहू शकता टोमॅटो छान मऊसूर शिजलेला आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी आणि वांगी. वांगी मी स्वच्छ धुवून मधून अशा 4 चिरा पाडून घेतल्या आहेत. आतमध्ये किडका आहे की नाही ते बघायचं आणि मग ह्यामध्ये आपण टाकूया. आम्हाला बटाट्याच्या फोडी आवडतात म्हणून मी टाकल्या आहेत, तुम्हाला नाही आवडत असेल तर नुसतंच वांगं टाकलं तरी चालतं. आता हे सगळं व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे आणि आता ह्यामध्ये टाकूया आपण पाणी. पाणी टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ह्यावरती ठेवायचं आहे झाकण. वांगी शिजली की ह्यामध्ये टाकायचं आहे मालवणी वाटण आणि शेंगदाण्याचा कूट आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून 15 मिनिटं आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपली भरली वांगी. आता आपण पापड आणि पुऱ्या तळून घेऊया. आमरस कसा करायचा ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तेही संपूर्ण टिप्ससहित की आमरस करून तो काळा न पडू किंवा जास्त दिवस कसा टिकवावा, ह्या सगळ्या टिप्स मी त्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, नक्की पहा. तर पाहू शकता बिडाच्या कढईमध्ये पुरी टाकल्यानंतर टम्म फुगत आहे आणि एक बाजू पुरीची तळून झाली की मग आपल्याला पलटायची आहे. सारखी अलटपलट पुरी केली तर मग ती पुरी खूप तेलकट होते. तर माझ्या आधीच्या पुऱ्यासुद्धा बघा अशाच फुगलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ आवडला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. एन्जॉय.